नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण पाहत आहात सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज. आज इचलकरंजीमधून एक अत्यंत भावनिक आणि गंभीर मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. छत्तीसगडचे भाजपा खासदार श्री अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य दैवत साई झूलेलाल भगवान यांच्याबद्दल केलेल्या अपमानास्पद आणि दुखावणाऱ्या वक्तव्यामुळे संपूर्ण समाजात संतापाची लाट उसळली आहे. इचलकरंजीत धन गुरुनानक दरबार आणि सिंधी संगत यांच्या वतीने या प्रकरणी प्रांत अधिकारी इचलकरंजी यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. निवेदनातील मुख्य मागण्या: श्री अमित बघेल यांना तात्काळ खासदार पदावरून निलंबित करण्यात यावे. त्यांनी सार्वजनिकरित्या सिंधी समाज आणि साई झूलेलाल भगवान यांची माफी मागावी. समाजाच्या भावना खोलवर दुखावल्या गेल्या आहेत. साई झूलेलाल म्हणजे श्रद्धा, एकता आणि शांततेचे प्रतीक आणि त्यांचा अपमान हा प्रत्येक सिंधींच्या हृदयाला लागणारा आघात आहे. हे निवेदन देण्यासाठी श्याम गुरनानी, आशिष खानदानी, सुरेश मंगलानी, राजेश मंगलानी, विशाल विद्यानी, मनीष केशरवानी, सनी गुरनानी उपस्थित होते.
आम्ही आता प्रांत अधिकारी ऑफिसमध्ये निवेदन दिलं आहे की त्या व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे, की भविष्यात परत कधी हा व्यक्ती कुणाच्याही समाजाबद्दल अपमानास्पद टिप्पणी करणार नाही, ह्याची नोंद घ्यावी त्यांनी.